होय वा. आप- चांगली फरशीचं वाटोळं करताय का तुम्ही? कशी कशी फरशी फोडली या? हा, काय करताय तुम्ही? तुम्हाला काय पटतंय?
अगं ये
नाही, मला नीट नीट करायला द्यायचंय का नाही तुम्हाला एवढं सांगा.
या परशेखाली मुंगळ निघायला लागला.
आव मोगरा निघू दे ना, आतमध्ये एकटे नाही तुमच्यापाशी येते नाही का चावायला?
ही पोकाळा आहे, कोबा केला नाही चांगला. पहिला पोकाळा आपल्या कसं तरच
आता एक कोबी का नाही तुम्ही वाळून टाकणार आहे ना वर? नाही टाकणार आहे ना? खडी टाकणार आहे ना वर?
कोबा चांगला रगील करून घेणार आहे.
नाही नाही नाही, माझी उकलायची नाही फरशी, सरा बाजूला.
ही खूप माझं खुली आहे मा अग तुझ्या खोलीच्या नादाला माझा शो जातोय.
अ मिस्त्री, अहो राहू द्या घ्यावं, राहू द्या, धड्याचा इदूस करू नका. कशा शाया
ही वेगळी पण इकडे वेगळी होतोय.
ही याकडं ना त्याकडं एक लेवल फरशी येते ना
आव लेवल येऊ द्या निम्या.
चांगली.
आव उलट माणसं चटापट्याची फरशी टाकते नाही टाकते का नाही सांगा.
उलट तुम्हाला नवीन फरशी मिळेल की बस आहे का नाही?
का नवीन? मला नवीन ला काय नको, माझी हाय अशीच बरी.
मग काय नवीन नवीन
ही जुनी जाऊन नवीन तुम्हाला ऐकी झाली की फरशी.
नको नको, मला नको आयती नको, लोकांची फुकाटच नको मला. माझ्या माझ्या कष्टानं बाद झालं मला.
चांगली फरशी घाण झाली.
नको नको, चांगली नको बाई.
हो ना,
हा तसं करायचं नाही तर.
कळलं का?
हा मग ते पटाकच तुम्ही करा, उगा काढणार फरशा इथनं. दडाचा इजूस करू नका तुम्ही.
बघ ही पर्स चांगली आहे का?
मग काय आता काय फोडल्यावर प- फुटायची राहते का ते? हा धडाचा इजूस करणार आहोत तुम्ही. ह्याला पैसा तोड लागतोय का? नाही नाही, पैसा तोड लागतोय का? त्यावेळेस फरशी टाकायचं, लय पैसा जातोय, लय पैसा जातोय म्हणायची.
बाई
आणि आता मुदामने फोडून काढते ती फरशी. बघा कशी तुकडं काढते ती.
पैशाचा सवाल नाही. ही परशी वेगळी ही वेगळी आणि हे जे दुसरी गोष्ट याला कोबा नाही मुंगळायचं.
कोबा नाही
ही परशी हारली आहे.
आरू द्या, काय होत नाही त्याला. इतके दिवस आपण याच्यावर दिवस काढलं आणि आता तुम्हाला काय सुचलं? आ नाही नाही, नवीन सुचलं. लय पैसा आहे का तुम्हाला?
अग तुला का पैसे वाटतो?
पैसा असलं नसतं चार तोळ सोनं घ्या. नाही नाही, पैसे वाढाय तुम्ही हं.
ही परशी एक तुला घे मग.
नाही मला काय करायचं आता? पाच फरशा फोडल्या. आ दडाचा इदूस करणार आहे, अजून इथं पाहतून फरशी आणून टाकणार.
अगं हाही घर सुद्धा विकणार आहे.
हा घर ऐकणार नाही तुमच्या येळ येणार की तशी. घर ऐकून तुम्ही कोळशाचा व्यापार करणार. तुम्हाला सवयच बाद आहे या. अहो राहू दे की, अहो राहू दे की, चांगल्या फरशीचं वाटोळ करू नका.
लाभ हो तुझ्या बोजात पैसे निघाना.
मी फरशी पशी उभा राहणार आहे. काढा काढा इथं.
ह्या फरशीवर उभा राहा म्हणजे आपण निघते.
हा असं असतं मी मी जिथं तुम्ही काढता तिथं उभा राहणार.
हिते हिते
हा हा हा
म्हणजे बो हिला ही होतंय खाली राहते.
हा मग तुम्हाला मी काढ लागतीच माझ्या चांगल्या फरश्या. काय मिस्त्री नको नको, सफेद नको ना फपेद नको मला, हाय असंच बरं आहे.
नवीन नवीन एकदम सफेद पूर्ण.
भडक केल्या नुसते माणसं त्या तळ्यावर उभा राहिला तरी घर काय चमकलं पाहिजे.
हा. फरशीवर तोंड दिसलं पाहिजे, आरशाची सुद्धा गरज नाही.
आ आरशाचं काय त्यांना काय करायचं करत्या. माझ्या मला का जुनं ते सोनं असतंय, माझं माझं बरं आहे आपलं, माझ्या मला राहू द्या असं. मला लोकांच्या घराची काय सकट किंमत नकोय मला, माझं माझं हाय असं राहू द्या.
आबा काय करायचं आता हे? काम अडवले की.
काय काय हे तसं रुडकून
हा लय करायचं, बसा शांत शांतच बसा म्हणलंय.
जागी घरात बच्चा.
हा घरात का बरं बसू? आ घरात का बरं बसू? सोनं घ्या, चला चला सोनं आणू.
मिठवर पाणी पितो तुमचं उद्या मिठवा.
हं. पा ते मला हे करा, पा हे द्या, सोनं घ्या चला. तुम्ही आता फरशा फोडणार नाही, नाही फोडणार आहे तुम्ही. हा फोडले नाही मी अर्ध्या, पुढे द्या गप बसली. पण आता इथं फरशी टाकणार आहे तुम्ही. रुपयाला फरशी मिळते, रुपयाला फरशी मिळते.
स्वस्त आहे, पन्नास रुपये ठीक आहे.
सिमेंट सिमेंट स्वस्त आहे होय. अगं बाया बाया, मग तुम्ही आयशीचीच बंगला बांधला का बरं नाही? नाही ना आयशीची बांधला का बरं नाही मग तुम्ही? हा चांगली थोबाडी दिसला असतं की त्यातनी. रुपयाला पोतायचं, पन्नास रुपयाला पोताय म्हणल्या. अहो काढ ना का तुम्ही, काढ ना का.
सर लांब करून
बघा हे कसलं फरशी हवं, निघता निघत नाही. चांगल्या सिमेंटात बसलेली आहे फरशी.
अगं पण खाली कोबा नसल्यामुळे सगळं अवघड आहे.
काय होत नाही अवघड, काय सकट नाही, असं हाय असं राहू द्या. तुम्ही येड्या करू नका पा. चांगल्या फरशीचं वाटोळं तुम्ही करू नका, धडाचा दोष करू नका. हो का जाते ना म्हणले बिचार इथंच येता या. अहो बसा की शांत, तुम्हाला दुसरं काम नाही का? अगं ते कोब्याचा माल काढला करा, जाऊ दे कोबा तुम तुमच्या घरावर.
इकडं आधी करायचं.
नाही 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 इथं कोबा करून देते काय मी?
आधी इकडं कोबा आणि मग इकडं आहे.
हा नाही नाही मी ए मी हालतच नाही पादरीन.
हा.
आज पोटाला आण पाणी सकट घालत नाही. हा पण इथंच उभा राहणार.
काय काय पोकळ कसा आहे?
काय होत नाही, पोकळाला काय होतंय त्याला? चांगलं या.
त्यातनं घुशी घुशीन उंदरं गेला की
हा फरशी तर वर नाही येते काय फरशीच्या वर? ए फरशी कठीण आहे, काय वाचतंय का काय? कसली फरशी आहे, निघता निघणार.
हे काय मुरुमावरच बसवलेली परशीन. हे काय मुरुम दिसतो का?
मुरमार फरशी आहे की मी म्हणत नाही कोबा केलाय,
कोबा करायला लागतोय परशीला.
अगं कोबा केला असता मी हल्ला असतं का?
आहे का मुरुम? आहे का हे?
मुरुमच आहे वा. ह्याला उलट काय म्हणत तसली मिशन सकट आणली नाही, स्वतःच्या घराला मिशन आणून सगळं हे करून स्वच्छ घर केलं आणि ह्या घराला हाय तसं फेकलं या.
हम्म. हा.
अशी माणसं आहे ती, मुदामन करते ती वा.
म्हणून तर आता चांगली करून घ्यायला.
नको नको नको, चांगलं नको, माझ्या मला हाय असंच बरं आहे. चांगल्याला का करू
काय करा? थांबा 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 आता थांबा. हा थोडं कुठे थोडं
अव चांगल्या फरशाचं तुम्ही पाक वाटोळ केलं यावं. हा माझ्या फरशावर घर बांधलं ते बांधलं हो का? हे कसं घर बांधलं या? हा फरशीवर घर आहे.
काय लावायचं त्याला?
आता ही फरशी काढली तर तुमचं बी घर पडणार, एवढं ध्यानात ठेवा.
तिथं, हा तिथं. हो, संग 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 हा.
कशी उचलली रे बाबा, कशी आता
कसे निघाले
कशा निघाल्या? निघायला नेट नाही, पण तिथं परत आणायला सिमेंट फरशी आणायला नेट लागतंय, कळलं का? तुम्ही ऐका गोडीत, धड्याचा इजच करू नका फरशांचा.
आता काय करा तुम्ही, ह्यात घाला इथं, मी इकडं घालतो, म्हणजे दोन वर्ष उचलू सांग. थांबा आता, थांबा इथं.
या बायाशनी अक्कल नाही.
नाही नाही ऐका, अक्कल नाही म्हणा, तुम्हाला लय अक्कल आहे का नाही?
निवारा दणकट, निवारा दणकट ही असतेच.
ठीक आहे, पावसा पाण्याचा दिवस आले आता.
का पावसा पाण्याला इतक्या दिवस दिवस काढले ना, आता काय आपल्याला होतं या? हा
निवारा पाहिजे दणक.
मिस्त्री, अय मिस्त्री माय दारा मी जाई कसं तुम्ही कोबा केल्यावर?
आजच्या दिवस इकडे एंट्री बंद.
हा एंट्री बंद म्हणजे तसं नाही, मला काय करू नका तुम्ही, उगा याड लावू नका. बया धड्याचा इजूस केला, चांगल्या फरशीचं माझं वाटोळ केलं.
आम्हीच बसवलो
आवाज तुम्ही बसवली मग तुम्हीच वाटोळ करता का? तेव्हा म्हणलं फरशीला पैसा नाही, आणि आता चांगली फरशी तुम्ही उकलून टाकताय.
त्याच्याखाली कोबा असले मारतय.
अर्ध्या काय होत नाही, अर्धी जर अर्धी फुटली तेव्हा बघा येईल.
आता ही ती लेवल करणार.
हा, माडीच करायचं काय
इथे काय दुसरा लागत नाही.
ही बेग लावायचा आणि ह्या खडी टाकून
आज इथनं बांधकाम आता इथं गेट ही दरवाजा मुजवून टाकायचं, बाहेर निघायला नाही पाहिजे.
ही बाहेर ना कडी लावायला
नाही कडी लावून हे मुजवून टाकायचं, पॅकच करून टाकायचं.
आणि आत खोलीत कसं जाय.
आज आहे नाही कोणी बंद करून टाकायचं.
का बरं बंद करायची?
का म्हणजे
का बरं बंद का बरं करायची?
आता तुला ह्या घरात हाकलून देणार नाही.
हा हाकलून द्यायचं. इतक्या दिवस तुम्हाला हल्ली नाही एवढी बाहेर, तुम्हाला आता हलती काय मी? हा इट दिसली काय एवढी? हो का चांगल्या आवाज, चांगल्या फरशीचं का बरं येड्यावर करताय तुम्ही?
अयो कान तुटला माझा कान.
वा सरा बरं तुम्ही तुटू द्या, मला काय घेणं नाही. सोडा सोडा, गाला टाकून, गाला माय टाकून, गाला गाला टाकून.
जा भोट हा बघ गज घालीन बाग ओला कला करू नको.
हा तुम्ही व्हा तिकडं, तिकडं व्हा, मला इथं हे करू नका, माझ्या फरशीचं वाटोळ करू नका.
आता झाली नेहमी अर्धी काढून झाली ना आता.
मिस्त्री
हा मी अर्धी राहू द्या, अशीच राहू द्या माझी,
मिस्त्री ही नेहमी तशी राहू दे.
राहू द्या, पडू द्या मग.
हे आपल्या आपल्या उचलून आणि इथले कोबा करून हे कोबा करायचं नाही.
ही पा काळी करा, ही काळी
हे असं हे मुंग्यात जाऊ दे,
लागू द्या मला काय लागायचं लागू द्या,
असं पाणी
रातभर मुंग्या लागू
लागू द्या, रातभर मुगळ लागू नाही, दिवसा लागू.
राहू द्या, चला चला.
आपण ही करू आणि ही पीठ तसं
तुम्ही धड्याचा इथंच केला, हाय तशी फरशी बसवून द्या आता.
ही परशी
आता नाही बस तुझं कर नाही बोंबलं जात.
मग फरशी फुलली कशाला तुम्ही?
ही परशी बसवलेली बघून मग म्हणणार पूजा ताई करा इकडे बी करा.
हा नाही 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 मला नकोच, मला नकोच.
आधी आपल्या करू.
हे माझी माझी हाय अशी नीटनीटकी करून द्या फरशी. मला लोकांच्या फरशीला काय नको, माझी माझी फरशी नीटनीटकी. आय होय वा, ते फरशी करून द्या माझी माझी.
आता काय नाही, आमचं आमचं करणार.
आणि फरशी फुलली कशाला मग तुम्ही?
मग तू पुढ सगळं पुढ देणार ना.
मग ते माझं माझं हाय तर पहिले पहिले ठेवून द्या.
आता काय.